काय मग मित्रांनो, तुम्हाला बघायचंय मी शेतीचा अभ्यास कसा करतो? चला तुम्हाला दाखवतो. खूप लोक विचारतात की तुझं प्रत्येक पीक चांगलं कसं काय येतं, तर त्याचं एकच उत्तर आहे, अंदाज नाही तर अभ्यास. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन हजार एकवीसपासून ते आजपर्यंत माझ्याकडे वेगवेगळ्या फुलांचे दर आहेत. इथे तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता, इथे पांढरी शेवंती आणि पिवळी शेवंतीचे दर तुम्हाला दाखवतोय, कशा पद्धतीने हे दर मी लिहिलेले आहेत. आता समजा मला शेवंतीच्या पिकाची लागवड करायची आहे, तर तुम्ही इथे बघू शकता शेवंती पिकाच्या लागवडीपासून अगदी शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत कशा पद्धतीने इथे शेड्यूल मी मॅनेज केलेला आहे, डोस आणि त्याचा पर्पज काय आहे, कधी कोणत्या गोष्टी कशा पद्धतीने दिल्या पाहिजेत आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीने होणार आहे, हे पूर्णपणे नियोजनबद्ध शेड्यूल तयार असतं. आणि हो, मी सोबतच पंचांग देखील पाहतो. त्याच्यामध्ये मला हे समजून येतं की कोणत्या महिन्यामध्ये जास्त कार्यक्रम, सण आणि फेस्टिव्ह सीझन्स कशा पद्धतीने आहेत. त्यामुळे काय होतं की अगोदरच मला बाजारचा अंदाज थोडासा कळण्यास मदत होते. काय मग विषय हार्ड आहे ना, पण हाच विषय शेतीमध्ये फरक पाडतो. कसं वाटलं तुम्हाला माझ्या शेतीचं नियोजन? तुम्हाला जर का हे नियोजन आवडलं असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.